NamoBhagya Arts चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
NamoBhagya
तर आज आपण पाहणार आहोत Shetye परिवाराचा बाप्पा दोन हजार चोवीस तयारी भाग क्रमांक एक.
चोवीस तयारी भाग
तर या ब्लॉगच्या आणि डेकोरेशनची सुरुवात आम्ही गणपती बाप्पाच्या नावाने आणि माझ्या भाच्याने एक छोटासा डान्स मूव्ह करून एक एनर्जी घेऊन आम्ही ती सुरुवात केली आहे.
डेकोरेशनची सुरुवात केली गणपती बाप्पाच्या नावाने.
तर या डेकोरेशनसाठी कॉन्सेप्ट डोक्यात होती, आराखडासुद्धा आम्ही तयार केला होता.
तर डेकोरेशनसाठी आम्ही एक छोटंसं चितारलं होतं, त्यानुसार बॅकग्राऊंडला व्हाईट कलरचा पडदा लावायचा असा विचार केला.
तो आराखडा मी तुम्हाला पुढे दाखवेनच. मात्र त्यासाठी आम्हाला याच डेकोरेशनसाठी हवा होता बॅकग्राऊंडला व्हाईट कलरचा पडदा.
हे जे सपोर्टिव्ह फळे आहेत ते आम्हाला काकांनी बांधून दिल्या होत्या.
ह्या ज्या फळ्या आहेत सपोर्टिंगच्या त्या आम्हाला काकांनी बांधून दिल्या होत्या आणि त्या पडद्याला मात्र काहीतरी सपोर्ट हवा, जेणेकरून नंतरच्या सुद्धा पुढच्या डेकोरेशनला आपल्याला एक सपोर्ट मिळेल.
त्यानंतर मात्र आम्ही पडदा लावायला सुरुवात केली. मात्र या पडद्यासाठी नंतर पुढच्या डेकोरेशनच्या सपोर्टसाठी आम्ही दोरीची गरज होती, म्हणून आम्ही पाठीमागे बांधली एक छानशी मोठीशी सुतळी.
म्हणून आम्ही पाठीमागे दोरी बांधायचा विचार केला. म्हणून आम्ही दोघी बहिणींनी सुतळी घेतली आणि दुसरीकडनं ती सुतळी बांधून टाकली, जेणेकरून त्या पडद्याला एक छान सपोर्ट मिळेल.
जशी ती सुतळी बांधली तसं आम्हाला लक्षात आलं की आता आम्हाला पडद्याला द्यायचा आहे.
आणि नंतर मग तो पडदा आम्ही वरती उचलला आणि मग एक्सप्रेस मेलच्या गतीने तो पडदा आम्ही शिवायला सुरुवात केली.
मग मी तो पडदा शिवायला सुरुवात केली.
ते शिवणकाम हळूहळू हळूहळू पूर्ण व्हायला लागलं. तुम्ही बघत असाल इथे तर गती फास्ट आहे, मात्र खरं सांगते या टाईम लॅप्सच्या व्हिडिओमध्ये सगळं काही खूप फास्ट दिसतं, मात्र ॲक्च्युअलमध्ये करताना खूप वेळ लागतो, खूप सारे पेशन्स लागतात.
येत नाही, मात्र गणपती बाप्पाचं डेकोरेशन आपण जसं करतो तसं अनेक नवनवीन गोष्टी शिकतो, थोडंफार शिकायला मिळतं. आणि त्यातूनच मी हा गणपती बाप्पाचा बॅकग्राऊंडचा डेकोरेशन माझ्या बहिणीने सुद्धा मला मदत केली आणि त्यासाठी
मात्र गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचं काम असल्यामुळे ती एनर्जी असते आणि आपसुकच नवीन नवीन मार्ग निघत जातात, नवीन आयडियाज येत जातात.
भाच्याने सुईमध्ये दोरा ओवला, कारण हे काम खूप कठीण असतं.
तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने जो पडदा आहे तो ताणून धरून व्यवस्थित शिवायला सुरुवात केली.
कधी दोरा जातो, कधी सुईला दोरा जातो, मात्र मी शांतपणे मला इतक्या वेळा सुईत दोरा ओवून दिला की तो एक्सपर्ट झाला आहे.
तुम्ही इथे पाहत असाल माझा भाचा मला सुईत दोरा ओवायला मदत करून देत आहे. तर त्या रात्री त्याने इतक्या वेळा सुईमध्ये दोरा ओवून दिला आहे की तो आता प्रो झाला आहे.
त्याला कधीही सुईत दोरा ओवायला सांगितलं लगेच ओवून देईल,
म्हणजे तुम्ही त्याला कधीही सांगा की सुईत दोरा ओवून दे, मला वाटतं तो लगेच एका मिनिटात सुईत दोरा ओवून देईल.
सो या पद्धतीने आपल्या गणपतीजवळ आले आहे, गावाला जायचं आहे, कोकण माणसांना लक्षात येते आणि त्याप्रमाणे आपल्या गावी जाण्यासाठी कोकण रेल्वेची तिकीट बुक करण्यासाठी तयारी करतो, त्याच गतीने शिवायला सुरुवात केली.
तर अशाच पद्धतीने गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या माध्यमातून आपण बऱ्याच बऱ्याच छान छान नवीन नवीन गोष्टी शिकत असतो आणि लहान मुलंसुद्धा ते शिकत असतात, हे बघून खरंच खूप छान वाटतं. तर अशा पद्धतीने ज्याप्रमाणे कोकणवासी वाट बघत असतात की कधी एकदा गणपती बाप्पा येतो आहे आणि त्यानंतर आपण कधी एकदा ट्रेनची तिकीटं बुक करतोय, त्याच गतीने मी हे शिवायला सुरुवात केली आणि त्याच गतीने मी ते शिवायचा प्रयत्न केला आणि जितक्या लवकरात लवकर ते होईल तितक्या लवकरात लवकर आपल्याला पुढे सारं करता येईल यासाठी पटापट ते मी शिवायला सुरुवात केली.
शिवला, त्याला तसेच तुम्ही पुढे पाहिली असेल जी तुम्हाला इथे पुढे दिसते आहे, फळे बांधलेली सुतई म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्तीची हाईट होती, कारण आम्हाला जे डेकोरेशन होतं ते डेकोरेशन अशा पद्धतीने करायचं की गणपती बाप्पाच्या मागे व्यवस्थित ते डेकोरेशन दिसेल.
त्यानंतर एक महत्त्वाचा टास्क होता ते म्हणजे तो व्यवस्थित टाईट बांधून घेणं आणि त्यामध्ये ह्या ज्या तुम्ही आता मध्ये पाहता आहेत ज्या पद्धतीने एक निऱ्या आल्या आहेत किंवा असं म्हणता येईल ते घड्या आल्या आहेत, त्या घड्या कुठेही न येता तो ताणून बांधणं हे एक महत्त्वाचं टास्क होतं.
कुठेतरी गणपती बाप्पाची हाईट डेकोरेशन अडू नये आणि व्यवस्थित मागचंही डेकोरेशन छान दिसावं म्हणून आम्ही.
त्यासाठी मग मी पुन्हा एकदा प्रयत्न सुरू केले. त्याचप्रमाणे तुम्ही हे डेकोरेशनमध्ये बघत असाल तर समोर एक सुतळी बांधलेली आहे जी समोरच्या साईडने तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही म्हणाल ही सुतळी कशासाठी, तर सांगते, ही सुतळी आहे जी आपल्याला दाखवते गणपती बाप्पाच्या मूर्तीची हाईट, जेणेकरून जे डेकोरेशन आहे ते ह्या मूर्तीच्या मागे छान पद्धतीने दिसावं आणि समोरूनही डेकोरेशन व्यवस्थित दिसावं आणि डेकोरेशन करताना आपल्या आमच्याही लक्षात यावं की अच्छा म्हणजे आपल्याला याच्या मागे हे छान डेकोरेशन करायचं आहे, त्या हाईटनुसार करायचं आहे, जेणेकरून सगळं छान दिसेल. यासाठी ते एक रिमाइंडर म्हणून आम्ही ती एक रशी बांधली आहे जी आम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या हाईटबद्दल नकळतपणे एक रिमाइंडर देते. सो अशा पद्धतीने टेबलच्या वरती चढून गणपती बाप्पाचं नाव घेऊन ते जो उरलेला पडदा होता तो पटापट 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 शिवून टाकला आणि अगेन तुम्ही पाहू शकता माझा भाचा मला सुईत दोरा ओवून देत आहे.
आता हे डेकोरेशन बघत असताना तुमच्या एक लक्षात आलं असेल की मधोमधसुद्धा जो वरचा भाग आहे, वरचं जे चौकट आहे त्याच्यातसुद्धा एक तिरपा एक रॉड बांधलेला आहे. तो कशासाठी, तर तो सुद्धा एक सपोर्ट म्हणून आम्हाला वापरायचा म्हणून आहे. त्याचबरोबर वरतीसुद्धा जागा ठेवली आहे, त्याचासुद्धा आम्ही वापर करणार आहोत. कसा, त्यासाठी तुम्हाला येणारे पुढचे सगळे व्हिडिओ बघावे लागतील, कारण तुम्हाला मगच ते लक्षात येईल की आमच्या डोक्यात काय आहे. आणि म्हणूनच ह्या सगळ्याच्या ह्या सगळ्या गोष्टी आधी लक्षात येण्यासाठीच आम्ही एक आराखडा तयार केला होता. सो आता हे एवढं सगळं तर झालेलं आहे. बऱ्यापैकी मी टाईट पडदा करून लावायचा प्रयत्न करत आहे आणि माझ्यापरीने जेवढं शक्य झालं तेवढं मी तिथे तो पडदा टाईट करून लावायचा प्रयत्न केला आहे. तर आमचा हा लाडका शेट्ये परिवाराचा बाप्पा हा बसतो कोकणामध्ये. आमचं गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये वाकेड म्हणून, तर तिथला हा आमचा बाप्पा आणि ही त्याच्या आगमनाची तयारी. तर आता तुम्ही पाहत असाल की मी पुढची तयारी सुरू केली आहे. तर आता मी पुढे इथे काय करत आहे ते सांगते, पण त्यासाठी आम्ही आधी काय केलं तेही सांगते. तर इथे आम्ही वर्तमानपत्र घेतली आहेत आणि वर्तमानपत्रांचे गोळे करून आम्हाला जसे शेप हवे आहेत त्यानुसार आम्ही ते बांधतो आहोत. तर अयोध्येला जो रामलल्ला आहे तर त्या रामलल्लाची प्रतिकृती तयार करण्याचा विचार आम्ही केला होता आणि त्यानुसार त्या प्रतिकृतीसाठीच आम्ही हे वर्तमानपत्राचे गोळे एकात एक करून आम्ही अशा पद्धतीने क्रेप टेपने ते जॉईन करत आहोत. आणि आम्ही एक इथे का एक रॉड घेतला आहे, कागदी रॉडच आहे तो, पुट्ट्याचा रॉड म्हणून थोडा ताट रॉड आहे आणि त्या रॉडला आम्ही ते अशा पद्धतीने एक रामलल्लाचं बॉडी स्ट्रक्चर तयार होईल त्याप्रमाणे ते गोळे तयार करून ते बांधणार आहोत. तर तुम्ही नक्कीच बघा. मी सुद्धा फास्ट फास्ट यासाठी बोलते आहे कारण कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आम्ही ज्या पद्धतीने केलं त्याचं वर्णन करता यावं यासाठी मी पटापट पटापट बोलते आहे. I hope तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि मला खात्री आहे आवडला तर तुम्ही लाईक आणि कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच कराल. तर मग अशा पद्धतीने फेससाठी एक गोळा आम्ही तयार केला, गोल तयार केला. त्यानंतर आम्ही चेस्टसाठी गोळा तयार केला आणि त्याचबरोबर आम्ही जे रामाचे पाय आहेत ते तयार केले आणि ज्याप्रमाणे आपल्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये उंचवटे असतात त्यानुसार आम्ही कागदी गोळ्यांना आकार द्यायचा प्रयत्न इथे केलेला आहे. आता रामलल्लाची सुरुवात होते ती त्याच्या केसापासून. तर केसासाठीच मी तो छोटासा गोळा घेतला आहे. त्यानंतर जो चेहऱ्यासाठी एक मोठा सर्कल घेतला आहे, त्यानंतर चेस्टसाठी एक पोर्शन घेतला आहे, त्याचबरोबर नंतर पायांसाठी थोडाफार लंब गोलाकृती असे दोन भाग घेतले आहेत आणि तो जो तुम्ही रॉड बघता त्या रॉडलाच आता मी ते सगळं कनेक्ट करणार आहे. तर वेगवेगळे उंचवटे तयार करण्यासाठी न्यूजपेपरचा एक गोळा बनवायचा आणि त्यानंतर तो गोळा दुसऱ्या न्यूजपेपरमध्ये रॅप करायचा आणि मग आपल्याला जसे शेप हवे त्यानुसार त्या गोळ्याला आकार द्यायचा. अशा पद्धतीने आम्ही हे वेगवेगळे शेप तयार केले आणि त्यानंतर क्रेप टेप लावली जेणेकरून ते निघू नये. त्याचप्रमाणे रामलल्लाचे केससुद्धा आम्ही अशाच प्रकारे तयार केले. त्यानंतर आम्ही फेविबॉन्डचा वापर केला ते स्टिक करण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता एकीकडे दीदी इथे पायाचं स्ट्रक्चर तयार करते आणि दुसरीकडे मी तिथे रामलल्लाचं फेसचं स्ट्रक्चर तयार करते. तर यासाठी मी जो केसांसाठी बनवलेला भाग होता तो आधी घेतला आणि त्याच्यावर रॉड चिटकवला आणि त्यानंतर चेहऱ्यासाठी जो गोळा बनवला होता तो मग मी त्या रॉडवर चिटकवला.
तर इथे मी एक जेन्युनली एक गोष्ट सांगू इच्छिते की मी अशा पद्धतीचे एक प्रतिकृती जे आपण थ्री डी म्हणू शकतो ती पहिल्यांदा तयार केली होती. काही रेफरन्स पाहिले होते, त्यानुसार ही आयडिया आली होती आणि त्यानुसार आम्ही दोघींनी हा तयार करायचा विचार केला होता रामलल्लाची प्रतिकृती. मात्र आम्ही दोघीही ते पहिल्यांदाच जवळजवळ करत होतो, त्यामुळे आम्ही विचार करून ते करत होतो आणि ते करताना अशा पद्धतीचे स्ट्रक्चर तयार केलं, फेसचं स्ट्रक्चर तयार केलं, मात्र कुठली बाजू पुढे घ्यायची आणि कुठली बाजू मागे घ्यायची ह्याचा विचार मी केला नव्हता. पण असं म्हणतात की आपण जेव्हा गणपती बाप्पाचं डेकोरेशन करतो आपोआप मार्ग निघत जातो, तसंच रामलल्लाने माझ्याकडून ती मूर्ती बनवून घेतली आणि ज्या पद्धतीने मी विचार केला होता त्या पद्धतीने ते झालंच, पण त्याहीपेक्षा ते अधिक चांगला सुंदर पद्धतीने तयार झालं. जिथे गरज वाटली तिथे फेविबॉन्डचा वापर केला, स्टेपलरचा वापर केला, मास्किंग टेपचा वापर केला आणि अशा पद्धतीने हे रामलल्लाचं स्ट्रक्चर तयार झालं. तर मग बाकी पुढचं बघूया पुढच्या दिवशी आणि पुढच्या भागात. तर हा झाला भाग क्रमांक एक. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम.